अरे जीतेगा भाई जीतेगा, राजन विचारे जीतेगा. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ठाणे लोकसभा महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांनी आज शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र पाठक, आमदार मंदा म्हात्रे, आमदार नरेंद्र मेहता, आमदार संजय केळकर, ठाणे महानगरपालिकेच्या महापौर मीनाक्षी शिंदे, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या महापौर डिंपल मेहता, शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा, भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले, ठाणे महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिकेतील युतीचे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत राजन विचारे यांनी अर्ज दाखल केला. यावेळी ठाणे येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी रॅली काढण्यात आली. शिवसेना, भाजपा, रिपाई, रासप शिवसंग्राम संघटना, रयत क्रांती संघटना महायुतीचे उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी करा असा एकच नारा उपस्थितांनी दिला. महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांनी केलेल्या कार्यामुळे जनता त्यांना बहुमताने निवडून देईल असा विश्वास पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
शिवसेना भाजपा रिपाई महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज आज भरलेला आहे. आपण बघितलेलं आहे की महायुतीचे सर्व कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालेले आपण पाहिले. प्रचंड असा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये होता. यावरून कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे की राजन विचारे यांचं जे 2,81,000चं मताधिक्य आहे ते वाढवून 4 लाखाच्या पुढे नेण्याचा निश्चय महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी केला आहे. त्यामुळे राजन विचारे यांचा प्रचंड बहुमताने विजय हा पक्का आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये मोदी सरकार पुन्हा आणायचं हाही निश्चय केला आहे आणि म्हणून मतदारांनी ठरवलेलं आहे मोदी सरकारचे हात बळकट करण्यासाठी एक एक खासदार निवडून देणं हे गरजेचं आहे. त्यामुळे ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्याने राजन विचारे यांचा विजय पक्का आहे.
शहरात केलेल्या कामामुळे जनता पुन्हा एकदा बहुमतांनी मला निवडून देईल असा विश्वास व्यक्त करत गेल्या 5 वर्षामध्ये शहरातील अनेक समस्या सोडवल्या असून अजून काही समस्या बाकी आहेत, त्या लवकरच सोडवणार असल्याचा विश्वास महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांनी व्यक्त केला.
आज ठाणे लोकसभा शिवसेना, भाजप आणि RPI युतीचा आज उमेदवारीचा अर्ज मी भरलेला आहे. मी आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज या ठाणे लोकसभा मतदारसंघाचा मी शिवसेना भाजप RPI युतीचा महायुतीचा उमेदवार म्हणून आज फॉर्म भरलेला आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये सर्व युतीचे सर्व मंडळी इथे हजर आहेत, सर्व नेते मंडळी आलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने येणाऱ्या 29 तारखेला परत एकदा आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांना परत एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून दुसऱ्यांदा निवडून देण्यासाठी संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघातील माझे मतदार इथे आलेले आहेत आणि मला विश्वास आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये परत एकदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून मला काम करण्याची संधी मिळेल. वाटतं की आमचा एक पहिला राऊंड या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये, मग ते नवी मुंबई शहर असेल, ठाणे असेल किंवा मीरा भाईंदर असेल, आमच्या सर्व शिवसेना भाजप RPI युतीच्या सर्व कार्यकर्ते नेते मंडळी यांनी एक राऊंड कंप्लीट केलेला आहे आणि परत एकदा दुसरा राऊंडला आमची सुरुवात झालेली आहे. गेले ह्या केंद्र सरकारच्या माध्यमातून मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये जी काही विकासाची कामं झालेली आहेत आणि या 5 वर्षात ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून कामं केलेली आहेत. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि यांच्या माध्यमातून आज जे काही काम झालेलं आहे आणि आमचे खऱ्या अर्थाने युतीचे शिल्पकार आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर आमचे युवा नेते आदित्यजी ठाकरे, आपले पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आमचे सर्व शिवसेना भाजप RPI युतीचे सर्व नेते मंडळी यांच्या माध्यमातून परत एकदा या देशामध्ये फिर एक बार मोदी सरकार येणार आहे.
सर, निवडणुकीमध्ये आपला अजेंडा काय असणार आहे?
निवडणुकीमध्ये आज 5 वर्षामध्ये या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून केलेली कामं या जनतेसमोर ठेवलेली आहेत आणि मला विश्वास आहे या विकासाच्या कामावरती परत एकदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना या देशाच्या पंतप्रधानपदी आणि या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून मला काम करण्याची संधी या ठाणे लोकसभा मतदारसंघातील सुज्ञ नागरिक देतील असा मला विश्वास आहे. गेल्या वेळेला 2,81,000 मताच्या मताधिक्याने मी निवडून आलो होतो. जवळजवळ 5.5 ते 6 लाख मतं मला मिळाली होती आणि मला विश्वास आहे की या नवी मुंबई शहरामध्ये सुद्धा आमची ताकद वाढलेली आहे. आज जवळजवळ 46 नगरसेवक आमचे शिवसेना भाजप युतीचे आहेत.
ठाण्यामध्ये जवळजवळ 90 नगरसेवक शिवसेना भाजप युतीचे आहेत आणि मीरा भाईंदरमध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने 85 शिवसेना भाजप युतीचे नगरसेवक तिथे निवडून आलेले आहेत. म्हणजे या तिन्ही शहरामध्ये आमचे युतीचे 4 आमदार आहेत, त्याचबरोबर 5 आमदार आहेत आणि एकच NCPचा आमदार या इथे आहे. आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघातील सुज्ञ नागरिक मला वाटतं 4 लाखाच्या वरती हा लीड मिळेल आणि या महाराष्ट्रामध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघ आघाडीवर आहे.